नमस्कार मित्रांनो, Kari animal and agro या माझ्या चॅनलवरती मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्हा हा लाल मिरचीसाठी सुप्रसिद्ध आहे. आपण आज नंदुरबार येथील अशाच एका किरकोळ विक्रेत्याकडे आलो आहोत, जो लाल मिरची किरकोळ दराने विकत आहे. ही लाल मिरची फापडा मिरची आहे, जी तिखट तयार करत असताना, पावडर तयार करत असताना मिरची पावडरला लाल रंग देते. चवीने खूपच कमी तिखट असल्यामुळे या लाल मिरचीला नंदुरबार जिल्ह्यात चांगली मागणी आहे. ही फापडा मिरची किरकोळ विक्रेते 170 रुपये किलो दराने विकत आहे. ही संपूर्ण वाळलेली मिरची पावडर तयार करण्यासाठी रेडी असून किरकोळ विक्रेते ही मिरची सध्या 170 ते 180 रुपये किलो दराने विकत आहेत. ही बघा मित्रांनो, ही फापडा लाल मिरची आहे. मित्रांनो, फेब्रुवारी महिना हा लाल मिरचीचा सीझन म्हणून ओळखला जातो. बरेचसे लोक मिरची पावडर तयार करण्यासाठी शेतकऱ्याकडनं डायरेक्ट मिरची खरेदी करतात. ती स्वस्त दरात आपणास उपलब्ध होते, म्हणून तुम्ही अशा प्रकारची मिरची डायरेक्ट शेतकऱ्याकडनं खरेदी करू शकता. धन्यवाद.